सांस्कृतिक परंपराचे आदान प्रदान व्हावे यासाठी पर्यटन व सांस्कृतिक कार्य विभाग आणि जिल्हाधिकारी कार्यालयातर्फे चिखली येथे आयोजित महासंस्कृती महोत्सवाला नक्षत्रांचे देणे कार्यक्रमाने सुरुवात झाली. आमदार श्वेता महाले यांनी दीप प्रज्वलन करून या कार्यक्रमाची सुरुवात केली. यावेळी आमदार श्वेता महाले, जिल्हाधिकारी डॉ. किरण पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, निवासी उपजिल्हाधिकारी सदाशिव शेलार, उपजिल्हाधिकारी सुरेश थोरात, तहसीलदार माया माने आदी उपस्थित होते. सुरुवातीला शाहीर DR Ingale यांच्या समूहाने पोवाडा सादर केला. तालुका क्रीडा संकुलात दिनांक 20 ते 22 फेब्रुवारी दरम्यान 3 दिवसीय महासंस्कृती महोत्सव घेण्यात येत आहे. या महोत्सवात ऋषिकेश रानडे यांनी गणपती बाप्पा मोरया, कानाडा राजा पंढरीचा, लवकुश रामायण गाती, पुत्र मानवाचा आणि विठ्ठल नामाचा रे टाहो अशी भक्तिगीते सादर केली. आनंद जोशी यांनी फुल्लेरे क्षण माझे कारे दुरावा ही गाणी सादर केली. ऋषिकेश रानडे आणि आनंद जोशी यांनी चंद्र आहे साक्षीला, फिटे अंधाराचे जाळे आदी सुरेल गीते सादर केली.
ठळक घडामोडींसाठी देशोन्नती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.